नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7 करिता मी नंदिनी बर्वे. वळूयाच्या खास बातमीकडे. डिगडोह नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये एक धक्कादायक वाद समोर आला आहे. अर्जदार प्रवीण संजयराव हेंडवे यांच्या नामनिर्देशन अर्ज म्हणजे शपथपत्र सक्षम प्राधिकरणांनी साक्षांकित केलेले नाही. या कारणावरून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद केला आहे. मात्र हेंडवे यांचा गंभीर आरोप असा, अर्ज स्वीकारते वेळी असा कोणताही दोष दाखवण्यात आला नाही आणि अधिकृत नामनिर्देशन अर्जाच्या प्रतीमध्येही अशा त्रुटीचा एकही उल्लेख नाही. अधिकाऱ्यांकडून दिलेल्या लिखित पत्रात शपथपत्र साक्षांकित नसल्याचा उल्लेख असून त्यावरून अर्ज अपूर्ण ठरवला, पण प्रत्यक्ष दस्तऐवजात त्रुटी नसल्याने या निर्णयाची पारदर्शकता आणि निष्पक्षता प्रश्नचिन्हाखाली आली आहे. हेंडवे यांनी या निर्णयाविरोधात औपचारिक हरकत दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. तर शहरात या प्रकरणाने मोठी खळबळ उडाली. प्रशासनावर न्याय आणि नियमबद्ध निर्णय घेण्याची मागणी जोर धरत आहे.
मी मनोज दुर्योधन बिलावे, विश्व बौद्ध विकास परिषद इंटरनॅशनल प्रेसिडेंट अध्यक्ष आणि भारतीय बौद्ध बौद्ध धम्म पंच कमिटी राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ता, इंदिरामाता नगर, वार्ड नंबर हल्ली दहा अकरा, डिगडोह नगर परिषद देवी, हिंगणा रोड, नागपूर, रहिवासी कार्यकर्ता आणि माझ्या बाजूला बसलेले प्रतिमाननीय प्रवीण संजयरावजी हेंडवे, वार्ड नंबर दहा, इंदिरामाता नगर, डिगडोह नगर परिषद देवी, हिंगणा रोड, नागपूर यांनी स्वतंत्र म्हणून उमेदवार फॉर्म भरले आणि ऑनलाईन जे चुनाव इलेक्शन अधिकाऱ्यांनी दिले, ऑनलाईन म्हणजे जे जे त्याची पूर्ण पूर्तता करते, त्यांनी त्या फॉर्मला भरले. त्या फॉर्ममध्ये दिलेले सेल्फ अटॅचेज आपलं द्यावे म्हणून मी तुम्हाला याच्या पूर्ती देतो, एवढे पेजेसची बघावे. आणि त्यांनी या पेजमध्ये जो दिले ते त्यांनी स्वतः करून सणांनी शपथपत्रावर देऊन सणांनी इथं दिलं. आणि इथं बघू शकता आपण, पडताळणी म्हणून अधिकारी वरील दिलेले कागदाची पूर्तता आहे नाही म्हणून हे करावे. मी प्रत्यक्ष यांच्या गाईड म्हणून सोबत त्यांच्या सोबत होतो मार्गदर्शक म्हणून. एक युवा मुलगा, वेल एज्युकेट, शिक्षित आणि सॉफ्टवेअर डिप्लोमा होल्डर हे यांना करत मी गाईड म्हणून यांच्यासोबत एक कागद मला सोबत न्यायचे आणि उमेदवार म्हणून होते यांना दिले. आणि ह्या पत्रतात देण्या म्हणून प्रथम एक अधिकाऱ्याकडे आम्ही जेव्हा फॉर्म भरलं तर त्यांनी त्याची माहिती घेतली, त्यांना फोटो इथं घाला, एक कागद दिला, नाव लिहा आणि कागद बदले विचारले, लिहिले, पण कुठल्याही प्रकारे ही बघा कोर्ट विद्यमान सतरा तारीख इथं बघू शकता साहेब, सतरा अकरा दोन हजार पंचवीसचे आम्ही आधीच करून ठेवलेले होतो. अगर लागले तर आम्ही देऊ, परंतु आम्हाला त्या ऑनलाईनमध्ये कुठल्याही कॉलममध्ये ते नसल्यामुळे त्यांनी हे जोडलेलं नाही. लागलं तर मागितलं तर देऊ, आम्ही ठेवलो होतो. ही कागदामध्ये दिलेली माहिती आम्ही बरोबर जोडलो आणि जेव्हा पूर्ण तपासणी करून सने त्या एक अधिकाऱ्यांनी नगर परिषद Digdoh Devi चुनाव अधिकारी रामेश्वर पगार पंडाकडे साहेबाकडे नेलं आणि देऊन सन्यानी त्यांना दाखवले. तेव्हा त्यांनी फॉर्मचे पाहिलं, सर्व केलं आणि सर्व देऊन सन्यानी त्यावेळी यांना ही कागद दिलं लिहून की बघावे, इथं कलममध्ये कुठल्या अधिकाऱ्याचं हे देवावे म्हणून लिहिलेलं नाही टायपिंगमध्ये, परंतु हाताने लिहून यांना दिलं आहे की शपथपत्र समस्त पर्यायाचं सबसे केलेलं द्यावे असं दिलं. तर त्यावेळी टायमिंग म्हणून दिलेलं आहे कागद, ही टाईम बघावे, ही वेळ झाली होती दोन वाजून छप्पन मिनिट बघावे, म्हणजे चार मिनिट होते. चार मिनिट यांनी तिथे रेकॉर्डिंगमध्ये आहे की आता तीन वाजत आहे, तीन मिनिट वाचले म्हणजे एक मिनिटामध्ये साठ सेकंद एकशे अस्सी सेकंद होते. या हालमध्ये आम्ही असताना या हालमधून या हालमध्ये आमचे पान स्वतंत्राला पाच नॉमिनी द्यायला त्यांना सूचक हवंय, त्या पाच लोकांचे नावे, आधार, वोटिंगचे नावे, मोबाईल नंबर सर्व लिहून दिले होते आणि पाच लोकांची सिग्नेचर लागतात म्हणून पाचला आम्ही त्या रूममध्ये वेटिंग आणून ठेवले. आणि त्यांनी म्हटले या पाचची गरज नाही, त्या पाचला बाहेर पाठवले आणि पाचला बाहेर पाठवले आणि फॉर्म घेऊन यांना अंदर पाठवले. यांच्या समस्त मी होतो गाईड म्हणून. आणि त्यावेळी आमची हे जो ही कागदांची जो फाईल होती ते जो पाच सूचक होते त्यांच्याकडे होती, त्यांनी बाहेर पाठवले आणि मग बाहेर पाठवले ते आम्हाला तीन मिनिट सांगले आणि तीन मिनिट सांगल्यानंतर आम्हाला मग यांनी बोललं की आम्हाला हे कागदाची पूर्ती इथं न लिहिताना ऑनलाईनमध्ये जे आहे ते ऑनलाईन ऑफलाईन द्यावे. आम्ही ऑनलाईनचे कागद ऑफलाईनमध्ये पूर्ण केले, वेळेवर आम्हाला सांगितले. या कागदासाठी आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघालो म्हणजे त्याच रूममध्ये, दुसऱ्या वेटिंग रूममध्ये, त्या रूममधून आमच्या पाच लोकांना त्यांनी बाहेर काढवलं आणि तिथे गेट लावला. आम्ही त्यांना बाहेर पाहिला, तिथे गेले तो गेटच्या बाहेर आम्हाला यांना जाऊ दिलं नाही ना मलाही. आणि त्या लोकांना गेटच्या तिकडे होते, फोन केले ते चहाला गेलं, असा वेळेच्या अलंब केलं आणि तीन वाजून गेले आणि यांचा फॉर्म ठेवलं. आज दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीसला फॉर्म जाचणी करून त्याची घोषित करण्यात येते. आम्ही अकराच्या नंतर गेलो ते यांचा फॉर्म रद्द म्हणून त्याची आम्हाला माहिती दिली ही, तर त्यावर आम्ही त्यांना माहिती कायद्याअंतर्गत आम्ही त्यांना मागितलं, ते कुठे आहे ना, आम्ही त्यांना मागितलं की मान्य साहेब कोणत्या आदेशाने कोणत्या याच्यावर आमच्या फॉर्म कॅन्सल केलं, तर त्याकरिता आम्ही त्या अधिकाऱ्यांना अर्ज करून सनाने मागितलं आणि त्या अर्जाची ही कॉपी बघू शकता की आम्ही त्यांना बारा ते साडेबाराच्या दरम्यान एक वाजता त्यांना दिलं. तर त्या देऊन सणांनी विलंब वेळेचे करून आम्हाला एवढे तास आम्हाला सातच्या दरम्यान तिथे रेकॉर्डिंग आम्ही बोललो, तर आम्हाला तिथे गेल्यावर बी त्यांनी कॉपी तयार ठेवली होती, परंतु तिथे हे जो अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनी हे कागद रेडी करून सरांनी ठप्पे मारून, पण ही दिल्याचे कागद केले नाही. जेव्हा आम्ही लक्षात आणले ही दिलं आणि या कागदाकरिता बोललं तर कमिशनर करून वेळ लावले आणि आम्हाला साडेसहा नंतर गेले. साडेसहाला आम्ही तिथेच उभे राहून आलो तिथे, तेव्हा आम्ही मागितलं तर ती पैसे भरल्याची कापी, तर आम्हाला तिथले पैसे भरण्याचे स्लिप करा आणि द्यावे म्हणा तेव्हा देतो. तर स्लिप भरणारा पैसे घेणारा अधिकारी आपल्या खुर्चीवर उपस्थित नव्हता. नंतर त्यांनी फॉर्म क-, फोन करून बोलवलं तर त्यांनी म्हटलं माझी ड्युटी सात वाजेतला आणि साडेसहाला आम्ही तिथे उपस्थित असतो. नंतर आम्हाला दिलं. अशाप्रमाणे या एक सुशिक्षित बेरोजगार अधिकाऱ्याचे हनन कायद्याचे केले अधिकारी या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावे. आम्ही उद्या अठरा तारखेला एकोणीस तारखेला तीन दिवसाचे वेळ आहे. आम्ही माननीय नागपूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब चुनाव अधिकारी म्हणून आहेत, त्यांच्याकडे तीन दिवसात देऊ. आम्ही त्यांच्याकडे न्यायाची दाद मागून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि या प्रकारे हे जो सुशिक्षित वेल क्वालिफाईड ज्यांना केसेस नाही त्यांना दिलेले आहे. बघा हे दोन कापी आम्ही दाखवत आहे तुम्हाला, हे दोन्ही बनवून आम्ही आमची तारीख बघू शकता, नोट करा साहेब आपण. हे सतरा अकरा दोन हजार पंचवीस ही कापी एक आहे, बघून घ्यावे, यांचे पूर्ण मॅटर बघावे तुम्ही. आणि याच्यानंतर ही कापीचे बघावे, ही आम्ही दोन्हीचे टेरी ठेवलो, पण ऑनलाईन कागदामध्ये कुठलेही ह्या विषयाचे मेन्शन केलेले नाही, तरी पण आम्ही केलं. आणि आम्हाला मागितले तर आम्ही देऊ, पण मागितले नाही, मागितले दिलं ते वेळेचे अभाव केले आणि यांचे फॉर्म जो केलं हे अन्यायकारक कायद्याच्या बेकायदेशीर केलं, तर आम्हाला न्याय मिळावे हेच आम्ही करतो. आणि अन्याय केलेल्या अधिकाऱ्यावर कारवाई करावे आणि यांना न्याय करून यांच्या फॉर्म हे जबाब करावे असं आम्ही माननीय कलेक्टर साहेबाला चुनाव अधिकारीला विनंती करतो. आणि अशा कारवाई अनेक ठिकाणी होत होते, त्या सर्व अधिकाऱ्यावर कारवाई करावं आणि चुनाव अधिकारी साहेब कलेक्टर साहेबांनी यांच्यावर स्ट्रिक्ट आदेश द्यावे आणि जो ऑनलाईनमध्ये जे कॉलम नाही लिखलाय ते पर्टिक्युलर कॉलम टाकावे की समस्त अधिकाऱ्यापैकी एकच असं प्रमाणपत्र करून घाले, जेणेकरून आधीच ते फॉर्मला जोडण्यात यावे आणि पुन्हा साहेब अन्याय नाही होणार, असंच मी आपल्याला बोलू इच्छितो. धन्यवाद.
डिगडोहवरून सागर पडोळे यांची रिपोर्ट.